साखर कारखाने आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रानं चक्राकार अर्थव्यवस्थेला चालना द्यावी, असं आवाहन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित एनसीडीसी अर्थात राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाच्या महापरिषदेच्या बैठकीला त्यांनी काल संबोधित केलं. चक्राकार अर्थव्यवस्थेमुळे साखर आणि दुग्ध व्यवसायात अधिक लाभ होऊन त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होईल, असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात एनसीडीसीद्वारे सहकारी संस्थांना दिल्या जाणाऱ्या वित्तीय सहाय्यात जवळपास चार पट वाढ होऊन ते पंच्याण्णव हजार दोनशे कोटी रुपयांवर पोहोचलं असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताला विकसित अर्थव्यवस्था बनवण्यासाठी सहकार हे सर्वश्रेष्ठ प्रारूप असल्याचंही त्यांनी नमूद केलं. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ नील अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देत असून खोल समुद्रात मासेमारीसाठी देण्यात आलेल्या ट्रॉलरमुळे मच्छीमार समुदाय आणि महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. रशिया दौऱ्यावर असलेले.